भरपूर लेयर्सवाली परतदार आणि खस्तेदार करंजी आज आपण बनवली आहे, ती सुद्धा तिळापासनं. तिळाची करंजी बनवताना ह्या गोष्टी लक्षात ठेवा, तेव्हा तुमच्याही करंज्या अशाच लेअरदार आणि खुसखुशीत बनतील. तोडताच तुम्हाला लक्षात येत असेल करंजी किती खुसखुशीत झालेली आहे. चला बनवायला सुरुवात करूया. संक्रांत असो किंवा हिवाळ्यात तुम्ही तिळाचे पदार्थमध्येही पदार्थ नक्की बनवू शकता. घरी जर हळदी कुंकू असेल तर आवर्जून हा पदार्थ बनवा, बायकांना द्यायला सुद्धा सोपा आहे. एक कप इथे आपण मैदा घेतलेला आहे. वाटीने घ्याल तर एक वाटी मैदा, त्यासाठी दोन चमचे बारीक रवा, बारीकवाला रवा घ्यायचा आणि घ्यायचा दोनच चमचे इथे बेसन. बेसन घातल्याने करंजी अगदी खुसखुशीत होते बघा. मीठ घालून घेतलं चवीनुसार आणि तेलाचं मोहन घातलं. तर तेलाचं मोहन आपल्याला इथे थंडच वापरावं लागेल. आता इथे बघा, गरम तेलाचं मोहन कधी घालायचं आणि थंड तेलाचं मोहन कधी घालायचं. जेव्हा आपल्याला पदार्थ कुरकुरीत हवा असतो त्यावेळेस गरम तेलाचं मोहन घालायचं आणि जेव्हा आपल्याला पदार्थ खुसखुशीत हवा असतो त्यावेळेस थंड तेलाचा वापर करायचा. म्हणजेच थंड म्हणजे नॉर्मल तेल जे आपलं रेग्युलर असतं ते. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपण डो लावून घेऊयात. कणिक जशी मळतो ना तसं हे मळून घ्यायचं. याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, बारीकवाला रवा, आणि रवा ह्या पाणी सोक करतो त्यानुसार हा गोळा लावायचा. जास्त घट्ट हा लावायचा नाही, बघू शकता तुम्ही या पद्धतीचा. चला झाकण ठेवून साईडला ठेवूयात. तोवर आता आतमधल्या सारणाची तयारी करूयात. करंजी बनवताना नुसतं तिळाची न बनवता त्यामध्ये या पद्धतीने हे सगळे जिन्नस घाला, म्हणजे करंजीला खूप जास्त भारी चव येते. बघू शकता इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, छान असे भाजून घेऊयात. काढून एका प्लेटमध्ये ठेवले. त्याच कढईमध्ये एकच वाटी इथे आपण तीळ घेतलेले आहेत. पांढऱ्या तिळाचा वापर करायचा, त्यामुळे सारणाला रंग चांगला येतो. आता तुमच्याकडे जर काळे तीळ असतील तर ते तुम्ही वापरू शकता, पण सारणाचा रंग मग काळपट येतो काळे तिळाचा वापर केला तर. इथे बघू शकता मी गावरान तीळ वापरलेले आहेत. आता हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घ्या, म्हणजे करंजीची सेल्फ लाईफही वाढेल, सोबतच ते खायला सुद्धा चवदार होईल. तीन इलायच्या सुद्धा याच्यामध्ये घालून घेतल्या, कारण हिवाळा चालू आहे त्यामुळे इलायच्या सुद्धा थोड्याशा अशा आकुसतात. थोड्याशा भाजल्या गेल्या की त्या मिक्सरला छान अशा दळता येतात. बघू शकता छान आता तीळ असे फुटायला लागलेत, काढून घेऊयात. ज्या ग-, ताटामध्ये आपण शेंगदाणे काढले होते त्याच्यातच तीळ सुद्धा काढून घेतले, कारण हे दोन्ही जिन्नस आपल्याला बारीक करायचं आहे. आता जे बारीक करायचं नाही ते जिन्नस भाजूयात, म्हणजेच खोबरं. एकच वाटी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने तीळ घेतले, त्याच वाटीने खोबरं घेतलं. एक छोटा चमचा आपण याचे खसखस घातलेला आहे. खसखस जरूर घाला, खूप छान करंजीला चव येते. आता बघू शकता खोबरं सुद्धा लगेच भाजलं जातं.
गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरती सर्व जिन्नस आपण हे असं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. चला आता हे साईडला ठेवूयात, थोडं थंड होऊ देऊयात आणि थंड झालं की एका परातमध्ये काढून घ्यायचं. हे बारीक करणार नाहीये. शेंगदाणे, तीळ आणि इलायची जे आपण भाजून घेतले होते ते आता मी मिक्सरला दरदरसं वाटून घेतलं. अगदीच याचे बारीक नाही केलं आणि अगदीच दरदरसं नाही ठेवलं, म्हणजे करंजीच्या सारणाचं टेक्स्चर कसं छान आलं पाहिजे, बघू शकता या पद्धतीचं. आता गोडासाठी आपण याच्यामध्ये गूळ घालू. तर इथे माझ्याकडे गुळाची पावडर आहे म्हणून मी एक वाटी गुळाची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर गुळाची पावडर नसेल, गूळ असेल तर गूळ खिसून घाला. वन फोर चम्मच मी याच्यामध्ये अद्रकची पावडर घातली. एकदा घालून बघा जर तुम्ही करंजीमध्ये घालत नसाल तर. तिळाच्या करंजीचं सारण जर या पद्धतीने बनवलं ना तर करंजी खायला खूप छान चविष्ट लागते. हे सारण तयार आहे. तुम्ही हे तिळगुळाचं सारण म्हणून सुद्धा वापरू शकता, करंजी याच्यापासून बनवू शकता, अ, कर तिळाचे बॉल्स तुम्ही याच्यापासून बनवू शकता, भरपूर रेसिपी बनवू शकतात. आपण पुढे बघूयाच. आज आपण करंजी पाहतोय. तर आता आपण साटा तयार करतोय. त्यासाठी इथे घेतलाय मी दोन चमचे मैदा, त्याला दोन चमचे तूप घेतलेला आहे. साटा लावल्याने करंजी छान लेयर्सदार बनते बघा. इथे आपला साटा पण बनवून तयार आहे, सारण पण तयार आहे. चला गोडाकडे बघूया. तर इथे बघू शकता मस्तच व्यवस्थित हा आपला गोळा सुद्धा लागलेला आहे. थोडंसं हाताने मळून घेऊयात म्हणजे व्यवस्थित याला बाइंडिंग येईल. बघू शकता या पद्धतीचं लागतं हे, नाही जास्त सैल नाही जास्त घट्ट. आता याच्यातून मी चार गोळे तयार करते, म्हणजे आपल्या चार मोठ्या पोळ्या लाटून होतील. आता चला लाटून घेऊयात. इथे आपण लेयर्सची करंजी बनवतोय म्हणून ही स्टेप आपल्याला वापरायची आहे. आता तुम्हाला जर लेयर्स नसतील हव्यात तर तुम्ही एक पोळी लाटून किंवा छोटे छोटे गोळे करून त्याच्या करंज्या बनवू शकता. पण लेयर्सवाल्या करंज्या खायला आणि दिसायला खूप भारी लागतात. एवढ्या खुसखुशीत आणि खरपूस बनतात जर या पद्धतीने बनवल्या तर. बनवायला सोप्या, खायला खूप अप्रतिम आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व चारही पोळ्या आता ह्या अशा लाटून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. चला आता एक पोळी इथे ठेवूयात आणि त्याच्यावरती आपण हा जो बनवलेला साठा आहे तो व्यवस्थित असा लावून घेऊयात. हातानेच लावायचा म्हणजे सगळ्या बाजूनी हा साठा असा व्यवस्थित लागला गेला पाहिजे, म्हणजे सर्व परत कशा अशा लेयर्सदार उठून दिसतात. दुसरी पोळी ठेवली त्याच्यावरती परत लावायचं. स्टेप बाय स्टेप हे सगळं आपल्याला चारही पोळ्यांसोबत करायचं आहे. साठा लावताना कंजूशी करायची नाही, हाताने भरभरून लावा. या पद्धतीने लेयर्सवाल्या करंज्या तुम्ही नक्की बनवा, संक्रांतीला बनवा किंवा मग स्पेशली हळदी कुंकू ज्या दिवशी तुमच्याकडे आहे त्या दिवशी सुद्धा तुम्ही ह्या बनवून ठेवू शकता. एकदा बनवल्या की महिनाभरही खराब होत नाहीत, म्हणून आधीच तुम्ही ह्या बनवून ठेवू शकता. ज्या दिवशी बायका येतील हळदी कुंकाला त्या दिवशी द्यायलाही सोप्या, काहीतरी वेगळं.
आणि खायला खुसखुशीत. सर्वच बायका तुमची कौतुक जरूर करतील. ह्या करंज्या खाऊन खूप छान बनतात बघा. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हाताने हा रोल आपण थोडासा मोठा करून घेतलाय, लांबट आकार दिलाय आणि आता छोटे छोटे याचे आपण गोळेसारखं असं कट करून घेऊयात अर्धा अर्धा इंचावरती. आता तुम्हाला करंजी कितपत मोठी लहान बनवायची आहे त्यानुसार हे गोळे कट करायचे. बघू शकता या पद्धतीने इथे बघू शकता सध्याच किती लेयर्स दिसतायत, अप्रतिम, भारी, मस्तच. चला आता हाताने हे असं थोडं प्रेस करून घ्यायचं आणि आता हे लाटून घेऊयात. साईडने चिटकवायसाठी तुम्ही उरलेल्या साठ्याचा सुद्धा वापर करू शकता, नाही तर मग पाण्याचा वापर करायचा. पाण्याने खूप छान चिटकतं. या पद्धतीने मी इथे सर्वच करंज्या जोडून घेतलेल्या आहेत. सध्याच बघा लेयर्स काय उठून दिसतायत, भरभरून अशा लेयर्स याच्यावर आलेल्या आहेत. तेलात तळल्यानंतर ते आणखीनच उठून दिसतात. चला तेलामध्ये तळून घेऊयात. आता इथे बघा तुम्हाला जर याच्यावरती थोडेसे तीळ चिपकावे वाटले तर तुम्ही नक्कीच चिटकवू शकता किंवा लाटताना सुद्धा ते पुरीसोबत लाटू शकता, म्हणजे ते जास्त व्यवस्थित हे होतील. असं नाही तर मग वरतून चिटकलं ना तर तेलामध्ये जाऊन ते सुटतात, जसं माझं झालंय. चला आता तेलामध्ये आपण हे करंज्या तोडून घेऊया. तर तेलाचं टेम्परेचर बघा, इथे आपल्याला जास्त गरम नकोय. जास्त जर कडकडीत तेलामध्ये तुम्ही ह्या करंज्या तळल्या तर मग लेयर्स व्यवस्थित उठणार नाहीत, म्हणून जास्त गरम तेल नकोय. तेलामध्ये करंजी सोडली की एवढे बबल्स आले पाहिजेत. याच्या ज्या आपण साईड्स आहेत त्या व्यवस्थित चिटकून घ्या, म्हणजे तेलामध्ये त्या सुटणार नाहीत. आणि लगेच गॅस आता इथे आपण मंद केलेला आहे आणि मंद गॅसवरती आपण त्याला व्यवस्थित असं चमच्याने ढवळत, म्हणजे असं याच्यावरती तेल असं टाकत, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने थोडं थोडं तेल याच्यावरती असं टाकण्याचा प्रयत्न करा, म्हणजे लेयर्स कशा छान अशा उठून येतात. या पद्धतीने अगदी हलक्या हलक्या हाताने असं तेल याच्यावरती टाकण्याचा प्रयत्न करा. बघू शकता लेयर्स काय मस्त निघून राहिलेल्या आहेत. गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियमच ठेवलेली आहे, म्हणजे ह्या करंज्या आतपर्यंत तळल्या गेल्या की एकन एक लेयर अशी उठून येते बघा. तळताना पेशन्स ठेवायचं, हळूहळू तळायचं, थोडासा वेळ लागतो पण रिझल्ट अप्रतिम मिळतो. एक बॅच तळायला मला पाच ते सहा मिनिटं लागलेत. या पद्धतीने मी इथे सर्वच करंज्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही लेयर्स काय छान मस्त अशा उठून दिसतायत. एकन एक परत अशी उभारून आलेली आहे. अप्रतिम रंग बघा काय सुरेख आलेला आहे, खूपच छान. या पद्धतीने तुम्ही एकदा करंज्या बनवल्या की महिनाभर या खराब होणार नाहीत. मधल्या वेळची भूक असो किंवा मग संक्रांतीचा सण असो, इव्हन घरी हळदी कुंकू जरी असलं तरी सुद्धा तुम्ही या पद्धतीने खुसखुशीत लेअरदार करंजी जरूर बनवा, म्हणजे बायकांना द्यायलाही सोपं आणि काहीतरी वेगळं.
एकण एक करंजी मी तुम्हाला इथे दाखवते. प्रत्येक करंजीवरती लेअर्स आलेल्या आहेत. तोडून दाखवते, बघू शकता काय खुसखुशीत झालेली आहे. मस्तच. एकदा नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडतील. आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.